सत्तर लाख रुपयाच्या खंडणी मागणाऱ्या तीन आरोपितांना केले जेरबंद. एकवीस लाख किमतीचा मुद्देमाल केला हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखेची कार्यवाही. दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे श्री रवी प्रदीप खोमणे, वय छत्तीस वर्ष, व्यवसाय संस्था चालक, राहणार गांधी चमन, जालना यांनी पोलीस स्टेशन चंदनझिरा, जालना येथे दिलेल्या फिर्यादीवरून खंडणीचा गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्यातील आरोपितांना ताब्यात घेऊन कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव व पथकास सूचना दिल्या होत्या. त्यावरून माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल यांच्या मार्गदर्शनाखाली श्री पंकज जाधव, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तयार करून कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी गुन्ह्यातील आरोपी करण विलास निकाळजे वय पंचवीस, निलेश रावसाहेब निकाळजे वय पंचवीस, दोघेही राहणार तांदुळवाडी, तालुका जिल्हा जालना, मयूर कुंडलिक निकम वय एकवीस, राहणार कन्हैयानगर, जालना यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेण्यात आले असता त्यांनी गुन्ह्याची कबुली देऊन गुन्ह्यातील मुद्देमाल सात लाख एक्क्याण्णव हजार पाचशे रोख रक्कम, गुन्हा करताना वापरलेली दहा लाख किमतीची टोयोटा ग्लान्झा कार, बाराशे रुपये किमतीचे पिस्टल सारखे दिसणारे लायटर, खंडणीच्या पैशातून खरेदी केलेले एक लाख सात हजार किमतीचे सोन्याचे दागिने, खंडणीच्या पैशातून खरेदी केलेला दोन लाख पाच हजार किमतीचा फोटोग्राफीचा सोनी कंपनीचा कॅमेरा असा एकूण एकवीस लाख चार हजार सात हजार एक किमतीचा मुद्देमाल तपासकामी जप्त करण्यात आला असून उर्वरित आरोपितांचा शोध घेत आहोत. सदर आरोपितांना पुढील कार्यवाही कामी पोलीस स्टेशन चंदनझिरा, जालना येथे हजर राहण्यास करण्यात आले आहे. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री योगेश उबाडे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार रामप्रसाद पवरे, शामुअल कांबळे, रमेश राठोड, प्रभाकर वाघ, लक्ष्मीकांत आडेप, सागर बाविस्कर, संदीप चिंचोले, सतीश श्रीवास, देवीदास भोजने, धीरज भोसले, योगेश सहाने, सोपान क्षीरसागर, चालक सौरभ मुळे, सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी केली आहे. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.